नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्याचा दणका. उमरी व भोकर मार्ग सोमठाणा पाटी ते सिरूरपर्यंत सौर ऊर्जेचे 20 पोल रोडवर पडले. दिनांक 2 जून 2024 रोजी वार रविवार सायंकाळी 5च्या सुमारास झालेल्या दमदार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे उमरी ते भोकर रोडवरील सोमठाणा उतारापासून ते सिरूरपर्यंत सौर ऊर्जेचे सुमारे 20 खांब तारासह रोडवर उन्मळून पडले. त्यामुळे उमरी ते भोकर रस्त्यावरील वाहतूक बंद पडली. उमरी तालुक्यात व अनेक ठिकाणी वादळी वारा व पावसाने कोट्यवधीचे नुकसान झाले. दरम्यान निकृष्ट दर्जाची कामे करणाऱ्या सौर ऊर्जेच्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. वरील मार्गावरील वाहतूक बंद पडल्यामुळे सायंकाळनंतर वाहतूक मधुबन धाब्यापासून ते रामखडक सावरगाव मार्गे भोकरकडे वळविण्यात आली आहे. रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्याने सौर ऊर्जेच्या खांबेने मोठे नुकसान झाले तरी सुदैवाने काही जीवित नाही झाली आहे. सौर ऊर्जेच्या खांबाचे काम करणाऱ्या कंत्राटदाराने हे काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. त्यामुळे अवघ्या 4 महिन्यातच कामाचे पितळ उघडे पडले आहे. म्हणून निकृष्ट दर्जाचे कामे करणाऱ्या सौर ऊर्जेच्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. तांड्यात 10 खांब, बिटनाळ सबस्टेशनमधील 2 खांब, जिरोना रस्त्यावर 2 खांबे पडले असून फुलसिंगनगर ते तांडा ते 25 घरावरील पत्रे उडून गेले. सोमठाणा, बोती, तुराटी, बिटनाळ, सावरगाव, वसंतनगर, फुलसिंगनगर, तळेगाव, बेलदारा, वाडी, बळेगाव यासह अनेक गावाचा विजेचा पुरवठा बंद झाला आहे. उमरी शहरात वादळी वाऱ्यासह 1 तास जोरदार पाऊस झाला. त्यामुळे उन्हाच्या चटाक्याचे थोडासा दिलासा मिळाला. वादळी वाऱ्यामुळे उमरीतील काही घरावरील पत्रे उडाली आहे, झाडे उमळून पडली. उमरीचे तहसीलदार प्रशांत थोरात साहेब यांनी मंडळाधिकारी तलाठी यांना वादळी वाऱ्याचे झालेल्या नुकसानीच्या संदर्भात अहवाल पाठविण्याचे आदेश दिले आहेत. आपण पाहतात RT news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील ताज्या घडामोडीवर अपडेट राहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.